नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. तुमच्या सगळ्यांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. सर्वांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि सकाळ सकाळची चालू आहे माझी रांगोळी काढायची तयारी. रांगोळी काढल्यानंतर मी चहा घेतला, मस्तपैकी चहा ठेवलाय, चहा प्यायला या मंडळी. सकाळच्या आठ वाजलेले आहेत आणि पुरणपोळीचा तर स्वयंपाक करायचाच आहे. त्याआधी आपल्याला बटाट्याचे पराठे करून घ्यायचे. तर इथं आहोंना दिलं गुलाबजामुन, तर थोडे फुटले होते एक दोन तीन. तर बघा इथं चाललेलं आहे यांचं गुलाबजामुन खायचं. तर या मंडळी तुम्ही पण खायला. आणि आता मुलांना आंघोळ पण घालायची आहे. तर चला फटाफटा कामं आवरू आणि लक्ष्मीपूजनची तयारी कशी होते आहे ते नक्की बघा आणि मला कमेंट करून सांगा. तर सकाळची छान अशी सुरुवात झालेली आहे. तुम्हा तुम्हा सगळ्यांना आणखीन एकदा दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. इथं बटाट्याची भाजी बनवून झालेली आहे आणि इथं पाणी तापवायला ठेवलेलं आहे, डाळ शिजू घालायला. आणि इथं बघा आमच्या महाराणी छान तयार होऊन बसलेल्या आहेत. तर आजचा दिवस आमच्यासाठी थोडासा खास असणार आहे, थोडासा नाही तर भरपूरच खास असणार आहे, कारण की आज एक नव्याने सुरुवात करणार आहोत आम्ही. तर ते काय आहे तुम्हाला लवकरच कळणार आहे, पण त्याआधी मी पटापट स्वयंपाक आवरून घेते. आणि बटाट्याचे पराठे तर कॅन्सल झाले, कारण की ह्या लोकांना बटाट्याचे पराठे नाही पाहिजेत, म्हणतायत भाजी चपातीच पाहिजे, म्हणून बटाट्याची भाजी केली. तर आता चपाती आवरते आणि स्वयंपाकही आवरते. तर लक्ष्मीपूजन हे तर करायचंच आहे आपल्याला आणि ती तयारी तर तुम्हाला दाखवणारच आहे, पण अजून एक खास गोष्टीची तयारी चाललेली आहे, त्याच्यासाठी तुमचे दाजी बाहेर गेलेले आहेत सर्व काही सामान आणण्यासाठी. तर ते सामान आल्यावर नंतर सगळं तयारी झाल्यावर ते तुम्हाला सरप्राईज आम्ही दाखवणार आहे. तर खरंच म्हणतात ना, काही काही गोष्टी उशिरा ठराविक वेळेतच होतात, पण नक्की होतात आणि देव कुठून ना कुठून आपल्याला सहाय्य करतोच, आपल्याला कधी काही कमी पडू देत नाही. तर नक्कीच देवावर विश्वास ठेवायचा. आणि आज ह्या लक्ष्मीची पण तयारी आम्हाला जोरदार करायचा आहे, कारण की आपल्या घरातली मुलगी म्हणजे आपली धनसंपत्ती, आपली लक्ष्मी, आणि ह्या लक्ष्मीची तयारी तर मग जोरदार झालीच पाहिजे. तर अन्वीची तर लक्ष्मीपूजन पण करायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आज तुम्हाला बघायला भेटणार आहे. चला तर बाय, पटकन आवरू. तर संध्याकाळची छान अशी वेळ झालेली आहे आणि भरपूर सारे कामं पडलेले आहेत. हार असे बनवलेले आहेत मंडळी. तर बघू शकता मंडळी, आपली मस्तपैकी लक्ष्मीपूजनची अशा प्रकारे तयारी केलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही तयारी नक्की मला सांगा. तर जसं जमेल तसं मी केलेलं आहे. तर कसं वाटतंय नक्की मला कमेंट करून सांगा. जसं जमेल तसं करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर आई महालक्ष्मी आई माता तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी आणि भरभराटी येवो हीच त्या तिच्या चरणी प्रार्थना. आणि कशी झाली तयारी नक्की मला कमेंट करून सांगा. तर हे सगळी तयारी झालेली आहे, पण आता माझ्या घराचा पसारा बघू शकता, असा डेंजर झालेला आहे. तर मला हे पण सगळं आवरायचं आहे, पसाराच पसारा झालेला आहे. आणि ही तर दाखवते अन्वी कशी दिसत आहे. अन्वी आ कशी दिसत आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं आरवची चाललेली आहे दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी. <laughs> आणि हे आपला दरवाजा आणि आपलं घर. तर लाइटिंग काही केलं नाही आहे यावर्षी, पुढच्या वर्षी नक्कीच होईल.
या दे.
पोळेल बाळा.
मम्मी मम्मी ही.
मुलांची तयारी आणि लक्ष्मीपूजन तर झालेलं आहे. आता पहिला मी पण पटकन फ्रेश होते आणि आपल्याला करायचं आहे खास पूजा. म्हणजे तर दुकान आपण एक छोटंसं असं टपरी केलेलं आहे आणि तिथली पूजा करायची आहे. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर जसं होईल तसं दाखवायचा प्रयत्न करते. तर ते दुकानातलं सेटअपच म्हणजे सगळं व्यवस्थित लावण्यामध्येच थोडा दिवस आमचा गेला होता, नाहीतर एकदम पाच सहा वाजेपर्यंत पूजा झालीच असती. पण ते दुकानातलं सामान लावूस तर वेळ लागला, तरी पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर छोटंसं एक टपरी आहे, दुकान आहे, ते टाकलेलं आहे. तर अशी एक नव्याने सुरुवात केलेली आहे, तर तेही तुम्हाला दाखवते. आणि नक्कीच मला सांगा कमेंट करून की तुम्हाला ही माझी पूजा कशी वाटली. तर अशा प्रकारे मी तयार झालेली आहे, कशी दिसते नक्की मला सांगा कमेंट करून. साधे सिंपल आपली तयारी झालेली आहे. तर आहो अजून आले नाही आहे, त्यांची मी वाट बघते. आणि मेन म्हणजे अन्वीची पण मला अजून पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे एक छोटंसं आपलं लक्ष्मीपूजन म्हणजे आपली कन्यापूजन मला करायचं आहे आणि साधे सिंपल आपलं आहे तसं. आणि देवीची पण आरती वगैरे करायची आहे आणि दुकानात पण जाऊन पूजा करायची आहे. तर आता कधी येतात मी त्यांचीच वाट बघायला लागलेली आहे. तर कधी येतात काय माहित अन्वीचे पप्पा. हो अन्वी, तर <laughs> हाय, फक्त हाय. तर चला आल्यावर पूजा वगैरे करून घेऊ. video नक्की कंटिन्यू करा आणि मी कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. तर इथे काय झालं की तुमचे दाजी थोडे उशिरा आले आणि मी तर पूजा करून घेतली होती अन्वीची, साध्या सिंपल पद्धतीने त्यांनी पण केली. आणि ह्या माझ्या ननंदबाई जे ज्यांना मी बोलवलं शेजारीच राहतात, मग त्यांनी आले आणि पूजा वगैरे त्यांनी पण करून घेतली. तर छान अशी पूजा झाल्यानंतर इथं आरती करायला घेतली आम्ही. तर बघू शकता मंडळी तुम्ही, अशा प्रकारे मी आरती करायला लागलेली आहे. आणि मी एक तर वेगळाच आनंद आहे माझ्यात की म्हणजे नाही का लग्नाला आमच्या नऊ दहा वर्ष झालेत, पण दिवाळीची महालक्ष्मीची पूजा आम्ही कधीच असं जोडीनं केलं नव्हतं आणि आज फर्स्ट टाईम करायला लागलो होतो, तर त्याचा आनंद एक वेगळाच होता. आणि तर मुलं पण बघू शकता तुम्ही किती खुश आहेत, मस्त टाळ्या वगैरे वाजवायला लागले होते. तर आपली परिस्थिती कशी का असो ना, पण ह्याच्या समोरे जाण्याची ताकद शेवटी देवच आपल्याला देतो, त्याच्यामुळे एक वेगळाच आनंद होता आणि एक नव्याने सुरुवात होती माझी दिवाळीची खास म्हणजे. आणि मग पूजा झाल्यानंतर आरव आणि अन्वीसोबत मी पण लागली होती खेळायला, फटाकडे, सुरसुऱ्या आणि पाऊस उडवला. खूप मजा खूप मजा करत होती मी पण फर्स्ट टाइम. चला तर मंडळी, आता मस्तपैकी आम्ही जेवण करून घेतो आणि पूजा तर किती छान झालेली आहे, तुम्ही बघितलीच आहे. तर खूप मजा आली, खूप एन्जॉय केला आज आम्ही. फक्त राहिला प्रश्न दुकानाचा, तर दुकानाची पूजा करता झाली नाही आम्हाला, तर ती उद्या सकाळी करणार आहे. कारण की आज आम्हाला ब्राह्मणाने सांगितलं पण होतं की ओपनिंग जी आहे ती उद्या करा, आज करू नका. तर आज मुहूर्त पण नव्हता, पण आम्ही पूजा करणार होतो, पण असं पण तुमचे दाजी खूप उशिरा आले, त्याच्यामुळं मग ते राहूनच गेलं. जवळजवळ दहा वाजता आले, तर आता दहा वाजून पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत. तर उद्या सकाळीच तुम्हाला ती पूजा आम्ही करणार आणि मग नंतर तुम्हाला तो video दाखवणार. तर आजचा दिवस तर खूप चांगला गेलेला आहे. आणि तुमचा कसा गेला, लक्ष्मीपूजनची तयारी तुम्ही कशी केली नक्की सांगा. आम्ही तर अशी साध्या सिंपल पद्धतीने केलेली आहे. चला तर बाय बाय. तर हे आहे आपलं सरप्राईज, जे मी कालच पूजा करणार होते पण मला जमलं नाही. तर आज आहे पाडवा, म्हणून सकाळी उठून मग पटापट माल असा व्यवस्थित कालच मी सेटल केला होता, व्यवस्थित ठेवला होता. तर पहिला थोडा थोडा थोडासा माल भरला आणि मग मी पटापट पूजा करायला घेतली. जास्त नाही, आम्ही थोडाच माल भरलेला आहे आणि बाकीचा माल भरायचा आहे. तर छान अशी पूजा केली, बघू शकता. मला खूप आनंद वाटत होता की मी नवीन कशी तरी सुरुवात केलेली आहे. आणि इथं मग माझ्या घरच्या लक्ष्मीचे मी हात उमटवलेले आहेत, तुम्ही बघू शकता किती छोटे छोटे. तर हीच माझी खरी लक्ष्मी आहे आणि माझी अन्वीच माझी खरी लक्ष्मी, खरी संपत्ती आहे. तर तिच्या नावानेच मी हे खोललेलं आहे छोटंसं शॉपी. तर हे टपरी आहे, तर इथे मी लहान मुलांचं जे चॉकलेट, गोळ्या वगैरे हे सगळं ठेवलेलं आहे. तर म्हणून म्हणजे एक असं वाटलं की चला नव्याने काहीतरी सुरुवात झाली पाहिजे. तर बाकीचं सगळं देवावर आहे. तर हेच खास सरप्राईज आहे जे तुम्हाला दाखवायचं होतं मला. तर कसं वाटलं मंडळी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तर माझी छान अशी पूजा झाल्यानंतर आणि नंतरच्याला मला आठवलं की मी स्वास्तिकच काढलेलं नाही आहे, तर तर त्याच्यामुळे मग मी आत्ता स्वास्तिक काढलेलं आहे. तर जरा समजून घ्या, कारण की खूप कामाचं गडबड लोड वगैरे होता. तर अजून सामान मला भरायचं आहे, तर आज थोडंफार सामान भरून घेऊन. चला तर मंडळी, कसं वाटलं नक्की सांगा. Bye bye.